मुसंडी मारल्याचं कसं आम्ही विधानसभेच्या निवडणुकीत सांगत होतो की बाबा महायुती ही दोनशे च्या पार होणार आताही मला वाटतं आपण आकडे बघितले तर पार बैठक आहे आणि महाविकास आघाडी पन्नासच्या आतच राहिलेली आहे मला वाटतं चांगला प्रचंड प्रतिसाद आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवारांच्या पुन्हा एकदा जनतेने दाखवलेला आहे त्या मित्राच्या पक्षाला एकच जागा मिळालेली आहे त्यानिमित्तानं काही सांगायचं आहे आता काय झालेलं आहे की मी माग मी काली आणि दोन कुठं शिरोळ कुठं काय झालेलं शिरड आघाडी होती ना हे बघा तुम्हाला सांगतो आम्ही जे केलं होतं त्या पाच ठिकाणी आघाडी केल्या होत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तीन ठिकाणी स्वतःच्या बळावर आम्ही उभे केले होते उपरी आणि हातकणला आम्ही काही उमेदवार उभे केले होते आणि शिरोळ कुरुंदवाड आणि जयसिंगपूर हे मी आणि राजेंद्र पटेल करणे अनेक वर्षी आमची शहआघाडी देत आहे त्यामध्ये आम्ही तिन्ही आघाड्या केल्या होत्या त्यामध्ये जयसिंगपूर आणि कोयलवाड हे आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत शेळमध्ये त्या आघाडीचा उमेदवार निवडून आलेला आहे दोन्ही राष्ट्रवादीचा जो उपयोग चंद्रगडमध्ये केलेला होता सगळ्या वाटचालीमध्ये त्यांना सांगितलं आम्ही ते सह येऊ शकतात परंतु आता ज्या पद्धतीने त्यांनी टीका केली त्यामुळे लोकांची कार्यकर्ते थोडं मन दुखावलेले आहेत हो काय त्यांना कसं एकत्र आणायचं मी आणि राज्यापासून चर्चा करू प्रवीण सिंह पाठानी शडतायत की ज्यांनी आम्हाला धोका दिला दिलाबाजी केली त्यांना आम्ही आहे आता ठीक आहे ना निवडणुकी निकालानंतर कोणी अजून म्हणतेच ना तिथं बहुमत झालं आपलं पूर्ण चांगल्या शिफ्ट गेली आमची मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी प्रचार करून गेले होते तरी देखील तुम्हाला तिथं चांगलं इश मिळालं असं म्हणायचं यश चांगलं मिळालं नाही मिळालं हे बघा शेवटी हा निवडणूक असतो आणि जनतेचा कोल असतो यामध्ये कोण हरतं कोण जिंकतं हे काय याला फारसं महत्त्व द्यायचं नाही आपण ज्या लोकांनी विश्वास व्यक्त केला त्यासाठी काय करायचं हे महत्वाचं असतं निवडणुकीमध्ये शंभर टक्के ते आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आमच्या युतीमध्ये आहेत आणि त्यामुळं आम्ही त्यांना घेऊन आता आमचा कागल नगरपालिकेच्या निवडणूक त्यांचा फोटो आहे आम्ही छापलेला आहे आणि काहीपणानं आम्ही त्यांना विश्वासात घेऊन दोघांची आमची चर्चा झालेली आहे माझी लवकर आमची सुद्धा होऊ शकते मात्र विजयाचे बॅनर कालच आता दोघं एकत्र आल्यामुळे आता त्यामध्ये काही वादच नव्हता ना आता मतदान विरोधक किती घेतील एवढाच मी आकडे बघत होतो दुसरं काय नाही अदृश्य शक्ती आहे ती ते जिल्हा परिषद आधी होईल आता आपल्याला माहितीये कि की निवडणुकीपूर्वी झाली होती त्यावेळी एक दिवस आधीच एका ज्येष्ठ नेत्यांच्या आदेशाप्रमाणे आमची ही युती झाली असतो हा जनतेला आणि सगळ्याला धक्का होता अनपेक्षितपणानं कुठल्याही कार्यकर्त्यांना विश्वास न घेता ही आम्ही युती केली आमच्याही मनामध्ये शंका होती की कि ही किती लोकांना रुचेल किती लोकांना आवडेल आणि शेवटी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये अनेक वर्ष संघर्ष होता आणि संघर्षामध्ये कार्यकर्ते सुद्धा बऱ्याच जणांना त्याची संकट त्यांनी झेलेली होती त्यांनी दोघांनाही फार मोठी साथ दिलेली होती अशा पार्श्वभूमीवर एकत्र येणं आणि निवडणूक करणं जा जा ही फारच मोठी एक कठीण गोष्ट होती कारण त्यांना समजावून सांगणं त्यांच्या अनेक ज्या शंका आहेत त्यांना उत्तरं देणं पुढचं राजकारण कसं होणार पुढचं समाजकारण कसं होणार ही माहिती देणं हे एक आमच्यासाठी फार एक एक आव्हान होतं मला कागळच्या सर्व जनतेचं आणि मतदारांचा मनपूर्वक आभार मानले पाहिजेत की या दोघांच्या युतीवर त्यांनी विश्वास व्यक्त केला ठीक आहे काही मतं गा गेलेली आहेत वाटतं येणाऱ्या काळात त्यांनाही आम्ही समजावून सांगू आणि ही युती कशी पुढं चालू राहणार आहे यामध्ये या शहराचं आणि या, या जिल्ह्याचं कसं हित आहे हे आम्ही समजावण्याचा प्रयत्न करीन आणि जी अपेक्षा आणि जी निमित्ताने आम्ही जे आश्वासन दिले पूर्ण करण्यासाठी आणि या कागळ शहराचं चांगला चा विकास करण्यासाठी आमची जी युती झालेली आहे आणि विशेषतः एवढीच युती याप्रती नाही येणाऱ्या जिल्ह्याच्या सर्व राजकारणामध्ये एक चांगली अभेद्य अशी एक भक्कम अशी आघाडी करून आजपर्यंत कागल तालुका हा जसा राजकीय विद्यापीठ म्हणून गणला गेला त्यामध्ये निश्चितपणानं चांगलं काम आम्ही दोघं मिळून करू मी आमच्या जनतेचं आणि सर्व उमेदवारांचं मनपूर्वक अभिनंदन करीन आणि या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगेन की या पुढच्या काळामध्ये सुद्धा सर्व निवडणुकामध्ये आम्ही अशाच प्रकारे चांगली युती चांगलं संघटन लोकांचा विश्वास प्राप्त करून आम्ही जिंकू

नगरसेवकांच्या जागा आमच्या म्हणजे जा उमेदवार पराभूत झाले याचा अर्थ की त्या त्या प्रभागात त्याचं काम त्याच्यावर असलेलं प्रेम त्याचा विश्वास लोक हेही बघतात म्हणजे फक्त पक्ष बघूनच ते मतदान करत नाहीत आता मुरबुडमध्ये नगराध्यक्ष आज आमच्याकडनं गेलेले तिकडे निवडून आले तो चार आमच्या जागा झाल्या म्हणजे शेवटी माणसं उमेदवार बघून मतदान करतात ठीक आहे थोडासा मी म्हटलं त्याप्रमाणे काही ना जो धक्का बसला होता म्हणजे मानसिक धक्का बसला होता आश्चर्याचा धक्का बसला होता सुखद धक्का बसला होता त्याचे काही परिणाम दिसत आहेत कोल्हापूर जिल्ह्यात राज्यभरात सांगितलं की युती झाल्यानंतर बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटलं आणि कागल नगरपालिकेबद्दल मला आवर्जून एक उल्लेख करायचा आहे मगाशी प्रश्न विचारलाय कुठं उमेदवारांना कमी जास्त मतं पडली दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायती दोनशे अठ्ठ्याऐंशी इलेक्शन्स होत्या आणि मी एवढी माहिती आता घेतली आहे की सगळ्यात जास्त लीडनी आलेली सीट ही कागळजी आहे महाराष्ट्रामध्ये एक नंबर क्रमांकला आहे सात हजार पाचशे नव्वद लास्ट जो आकडा आमच्याकडे आला आणि सगळे उमेदवार ॲव्हरेज नऊशे ते हजार मतांनी आलेले आहेत पुढे मागे पन्नास मत पुढे मागे असतील हे जर आकडे आपण जर घेतले आम्ही दोघं जबाबदारीने सांगतोय की महाराष्ट्रामध्ये एक क्रमांक मताने आलेली सीट ही कागलची आहे आणि सगळे नगरसेवक जे आले निवडून आले आहेत सगळ्यात जास्त फरकाने निवडून आलेले नगरसेवक हे सगळे कागलमध्येच आलेले आहेत त्याच्यामुळं जे मीडियामध्ये एक प्रश्न होता की आम्ही दोघं आल्यानंतर कुठंतरी दुसऱ्या बाजूला जनतेचा उठाव होईल असं होईल तसं होईल हे मला वाटतं या गोष्टीला आता तो विषय संपलेला आहे जनतेने तो कौल दिलेला आहे ठीक आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की यासाठी कागलच्या जनतेचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो मुरगुडच्या पण जनतेचा कोल आम्ही मान्य करतो आम्हाला जे अपेक्षित निकाल होते अपेक्षित होते ते आले नाहीत आणि त्यावर साहेबांचंही अभिनंदन करतो की मध्ये वन वे सत्ता ते मला खासगीत बोलली होती ती येणार आहे आमची वन वे सत्ता त्यांचंही मी अभिनंदन करतो त्यांच्या बाजूने तिथं नव्हतो मी पण त्यांनाही अभिनंदन करतो पण एक सगळ्याचे महत्त्वाचं महत्वाचं की जनतेने आता हे स्वीकारलेलं आहे आणि जसं साहेबांनी सांगितलं येत्या जिल्हा परिषद मध्ये साहेब असतील मी असतील माझी आमदार संजय बाबा असतील आणि राहिला प्रश्न संजय दादांचा ते साहेबांनी बोलले ते पुढे वरिष्ठ पातळी जे काही ठरेल त्यामुळे आपण एकत्र मिळून या इलेक्शनला पुढे जायचं आहे आणि जिल्हा परिषदला आम्ही तिघं बसूच आणि दादांचा जो विषय आहे ते नंतर साहेब ते बघून घेतील परत सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि जनताचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आम्ही दोघं तरी आता परवा का भेटू त्यानंतर वर्षा बंगल्यावर बघू आता ते सगळं पण एकत्र आल्यानंतर काही असं बोलले होते की या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राजे यांचा पुन्हा भाजपमध्ये प्रवेश होण्याचा मुहूर्त आहे तर तो, तो, तो मुहूर्त खरंच ठरणार आहे का ते बातमीकडे मागच्या वेळी प्रेस क्लब बोललो तर तुम्हीच तारखा ठरवा ह्याच्या आधी ठरवलेत योग्य वेळी ते आम्ही सगळ्या गोष्टी बोलू आणि त्यावर मला वाटतं जेव्हा काही ते डेव्हलपमेंट होतील त्याच्यावर अधिक बोलू आपण अग कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं hmm? गोकुळची बासुंदी पुन्हा काय विषयी वाटते खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी